60 वर्षानंतर एखादे सरकार तिसऱ्यांदा सत्तेत येते आणि अर्थसंकल्प सादर करण्याचा बहुमान मिळतो, ही अभिमानाची गोष्ट आहे. उद्या आपण जो अर्थसंकल्प सादर करणार आहोत तो अमृतकालचा महत्त्वाचा अर्थसंकल्प आहे. आम्हाला 5 वर्षांची संधी मिळाली आणि हा अर्थसंकल्प त्या 5 वर्षांसाठी आमची दिशा ठरवेल. हा अर्थसंकल्प 2047 पर्यंत विकसित भारताच्या स्वप्नांना बळ देईल असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माध्यमांशी बोलताना विश्वास व्यक्त केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अशातच आजपासून म्हणजे सोमवारपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. तर संसदेचं अधिवेशन अनेक मुद्द्यांवरून गाजण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अधिवेशनाला सुरुवात होण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी राजकीय हेतूने राजकीय गतिरोध नको असं म्हणत गोंधळी काँग्रेसला सुनावलं. शरद पवार आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज दुपारी 2 वाजता एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी ते भेट घेणार असल्याची माहिती मिळते आणि या भेटीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ट्विटर हँडलवरून आदित्य ठाकरे यांनी एक क्लिप शेअर केली आणि या ट्विट मार्फत आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारवर टीका केली आहे. शिंदे यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारच्या मालकीच्या कंत्राटदार आणि कंपन्यांऐवजी पोलीस खड्डे का भरत आहेत याचं मला आश्चर्य वाटतंय असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे, सवाल विचारला. मनसेची विधानसभा निवडणुकीची तयारीला मनसे आता लागलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे निरीक्षक अहवाल सादर करणार आहेत. प्रत्येक जिल्हा निहाय मनसेच्या निरीक्षकांनी विधानसभेचा आढावा घेतला होता आणि या अहवालाचा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आढावा घेणार आहेत. मनसेचे नेते सरचिटणीस आणि उपाध्यक्ष यांना निरीक्षक म्हणून नेमण्यात आलं होतं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साई दरबारी गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी केसरकरांनी साईंचं दर्शन घेतलं, तर दीपक केसरकरांनी साई संस्थांच्या नियोजनाचं कौतुक सुद्धा केलं.
नाशकात अजित पवार यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून फलक झळकलेत. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर फलक लावण्यात आले. शहरातील विविध परिसरात फलक लावण्यात आले. राष्ट्रवादीच्या स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांकडून फलकबाजी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सोमवारी म्हणजेच आज 22 जुलैला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मुंबईत मंत्रालय परिसरात अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचं फलक लागलेले आहेत आणि या फलकांवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. अजित पवार यांनी ट्विट करून सुनेत्रा पवार यांनी दिलेल्या खास भेटीबाबत सर्वांना सांगितलेलं आहे. मी राज्याचा गाडा हाकत असताना आयुष्यभर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या माझ्या अर्धांगिनीने गुलाबाचे फूल देऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असं म्हणत अजित पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे, कौतुक केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा, आपणास उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो सदिच्छा असं म्हणत सुप्रिया सुळेंकडून अजित पवारांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर अजित पवारांकडून फडणवीसांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. माझे सहकारी मित्र व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आपल्या दीर्घ व निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करतो. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फडणवीसांना वाढदिवसाच्या अशा प्रकारे शुभेच्छा दिल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सहकारी अजित पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून अशा प्रकारे अजित पवारांना सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मुख्यमंत्री शिंदेकडून फडणवीसांना वाढदिवसाच्या ट्विटद्वारे शुभेच्छा देण्यात आल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने पक्षाचे कोणतेही नेते कार्यकर्ते होर्डिंग बॅनर लावणार नाहीत आणि वृत्तपत्रातून टीव्ही माध्यमातून जाहिराती प्रसिद्ध करणार नाहीत असं आवाहन भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात आल्याचं भाजपाचे कार्यालय सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी कळवलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आपणास उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो असं म्हणत सुप्रिया सुळे यांच्याकडून फडणवीसांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
दरम्यान नितेश राणे यांच्याकडूनही देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ट्विटमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख नितेश राणे यांनी केला. लाडकी बहीण योजनेचे पैसे दर महिन्याला अकाउंटमध्ये येतील. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी टीका केली. ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी जुलैचे पैसे मिळतील. ग्रामीण शहरी भागाचं उत्पन्न वाढायलाही मदत होणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. अजित पवार लाडक्या बहिणीच्या भेटीला पोहोचले होते. वाढदिवसानिमित्त अजित पवार यांनी महिलांशी संवाद साधलेला आहे.